मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून अशी कामं का नाही झाली? आम्ही काही कुठलं सत्तेचं स्थान मिळवण्याकरता काम करत नाही ना. इलेक्शन कमिशन एक इंडिपेंडंट आणि सक्षम संस्था आहे. खरं जर तुम्हाला तुमच्या आरोपांवरती एवढा विश्वास आहे तर ॲफिडेव्हिट करा ना. याच्या व्यतिरिक्त फेक नरेटिव्ह पसरवणे, देशाच्या विरोधात मध्ये काम करणाऱ्या शक्तींची हात मिळवायचे, हेच राहुल गांधींचं काम आहे. तुम्ही जेव्हा जिंकता त्यावेळेला ईव्हीएम बरोबर असतं, तुम्ही जेव्हा हरता त्यावेळेला ईव्हीएम मध्ये गोची असते. हे मारामारी आणि कुट्या कुट्या करून या मराठी माणसाचं नाव देशभरात नाही जगभरामध्ये बदनाम करण्याचं पाप हे आपल्या राजकारणासाठी करत आहे.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. महाराष्ट्रामधल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत घ्या असे आदेश निर्देश सुप्रीम कोर्टाने राज्य सरकारला दिलेले आहेत. त्यासोबतच इथून पुढे पुन्हा एकदा मुदतवाढ दिली जाणार नाही असं देखील राज्य सरकारला बजावलेलं आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या जे तयारी आहे त्याला वेग आलेला आहे. अशातच आपल्यासोबत भाजपचे आमदार आणि भाजप मुंबईचे नवनियुक्त अध्यक्ष ameet satam साहेब आहेत. त्यांच्याशी आपण ह्याच मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या संदर्भात आणि भाजपची काय तयारी आहे, भाजपला हा ही निवडणूक का महत्त्वाची वाटते, विशेषतः बी एम सीची निवडणूक का महत्त्वाची वाटते या विषयावरती चर्चा करणार आहोत. साटम सर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
पहिला प्रश्न की तयारी तर आहेच, त्यावरती आपण बोलणारच आहोत, परंतु भाजपला बी एम सीची इलेक्शन मुंबई इतकी महत्त्वाची का वाटते? ठाकरेंना वाटण्याचं कारण की ठाक शिवसेनेचा जन्म मुंबईमध्ये झाला, शिवसैनिकांचं एक भावनिक नातं मुंबईशी आहे, भाजपला का महत्त्वाची वाटते?
भाजपला ही महत्वाची वाटत नाही, ही निवडणूक मुंबईकरांना महत्वाची वाटते आणि त्यामुळे मुंबईच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक महत्वाची आहे. कारण एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बावीस या मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये व्हिजनलेस आणि करप्ट अशा प्रकारचं प्रशासन हे आपण बघितलेलं आहे. आणि गेल्या अकरा वर्षामध्ये त्याचबरोबर आपण मुंबई शहरामध्ये केंद्र आणि राज्य शासनाच्या वतीनं जे विकासाची कामं, उन्नतीची कामं, प्रगतीची कामं या मुंबई शहरात झाली ती सुद्धा आपण बघितलेली आहे. मेट्रो असेल, कोस्टल रोड असेल, अटल सेतू असेल, C C T V surveillance project असेल किंवा वरळीतल्या बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे फुटाचं घर देणं असेल किंवा नवी मुंबईचा इंटरनॅशनल एअरपोर्ट असेल, अशी विविध प्रकारची कामं केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून होत असताना मुंबईच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून अशी कामं का नाही झाली? आणि अशी कामं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून झाली पाहिजे हे मुंबईकरांचं स्वप्न आहे. आणि ते मुंबईकरांचं स्वप्न साकार करण्याकरता, मुंबईकरांकरता ही महानगरपालिकेची निवडणूक ही महत्वाची आहे असं आम्हाला वाटतं.
त्यामुळे त्यामध्ये भाजपला पण असं वाटतंय ना की मुंबई आपल्याकडे असावी म्हणून.
नाही, बघा, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कुठलंही सत्तेचं स्थान किंवा अधिकाराचं पद प्राप्त करण्याकरता काम करत नाही. तो समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा करण्याकरता काम करतो, देशाकरता काम करतो. त्यामुळे या समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या मुंबईकरांच्या आशा, अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करण्याकरता संपूर्ण मुंबापुरी ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांकडे मोठ्या आशा, अपेक्षा आणि स्वप्नांनी पाहत आहे आणि त्यांच्या आशा, अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करणं हे भारतीय जनता पार्टीला क्रमप्राप्त आहे. आणि त्यामुळे भ्रष्टाचार विरहित प्रशासन देणं, मुंबईचा विकास, मुंबईची उन्नती, मुंबईची प्रगती होत असताना मुंबईकरांना सुरक्षित ठेवणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे मी असं म्हणेन की मुंबईच्या भविष्याच्या पिढ्यांचं भवितव्य घडवणारी ही निवडणूक आहे आणि म्हणून ही निवडणूक मुंबईसाठी फार महत्त्वाची आहे.
एक आरोप विरोधकांकडून आपल्यावर सातत्याने होत आहे की त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेतल्या नाहीत, प्रशासक आपल्या वतीने नेमले आणि प्रशासकाच्या माध्यमातून सगळा कारभार जो आहे तो भाजप चालवतो.
नाही, हे बघा, निवडणुका ह्या ज्या काही लांबल्या त्या कोर्टाच्या आदेशामुळे, ओबीसीचं आरक्षण, त्याच्यावरती कोर्टाचे आदेश आणि ह्या सगळ्या विषयांमुळे विविध प्रकारच्या याचिका या कोर्टामध्ये प्रलंबित असल्यामुळे निवडणुका ज्या आहेत त्या लांबलेल्या आहेत. त्यामुळे हे काही भाजप काही निवडणुका लांबवते अशातलं काही, आपली डेमोक्रेटिक स्ट्रक्चर हे इतकं स्ट्रॉंग आहे की अशा प्रकारे कुठलाही एक पक्ष निवडणुका लांबवू शकत नाही. त्यामुळे विविध प्रकारच्या याचिका पेंडिंग असल्यामुळे या निवडणुका लांबलेल्या आहेत आणि आता कोर्टाने आदेश दिलेले आहेत, त्यामुळे लवकरात लवकर या निवडणुका होणार आहेत.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात बोलायचं झालं तर महायुती म्हणून लढणार की वेगळं लढण्याचा काय विचार आहे?
मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक ही आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि आरपीआय आम्ही एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जाऊ.
निवडणुकीला सामोरे जात असताना ज्या पद्धतीने लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळालं, विधानसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळालं की सीट शेअरिंगचा खूप मोठा गोंधळ झाला. तुमच्याकडे विधानसभेमध्ये तसा त्या मानाने कमी झाला, लोकसभेच्या वेळी जास्त होता. मुंबई महानगरपालिकेमध्ये इतके पक्ष तुम्ही महायुती म्हणून एकत्र लढणार, सीट शेअरिंगचा काय फॉर्म्युला ठरलाय?
काही फॉर्म्युला ठरणार, जेव्हा ठरायचा तेव्हा ठरेल. सीट शेअरिंग काय आमच्याकरता महत्वाचं नाही. आम्ही काय, मी जसं तुम्हाला सांगितलं, आम्ही काय कुठलं सत्तेचं स्थान मिळवण्याकरता काम करत नाही ना. आम्ही या समाजाची आणि या मुंबईची सेवा करण्याकरता काम करतो. त्यामुळे कोण किती जागा लढेल हे काही इतकं महत्वाचं नाहीये. आम्ही महायुती म्हणून एकत्रितपणे या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत हे महत्वाचं आहे. ज्या पक्षाची ज्या ठिकाणी जी काही ताकद असेल, लोकल सेंटिमेंट असेल, त्या लोकल सेंटिमेंटला लक्षात ठेवून आम्ही जागा वाटप करू. परंतु जागा वाटप हे काही इम्पॉर्टन्स किंवा महत्वाची गोष्ट आहे ज्याच्या आजूबाजूला निवडणुका फिरणार आहे असं काही नाहीये. जागा वाटप आपल्या वेळेला आपल्याप्रमाणे हो होईल, योग्यरित्या होईल ते, त्याच्यामध्ये काही त्याला फारसं महत्त्व देण्याची आवश्यकता नाहीये.
आपण म्हणताय की जागा वाटप हा काय महत्त्वाचा मुद्दा नाही आहे, परंतु आपल्याच वेगवेगळ्या नेत्यांकडून असे स्टेटमेंट्स येत आहेत की जमलं तर एकत्र लढू किंवा मग मैत्रीपूर्ण लढती ज्याला म्हणतात तसं करू.
मुंबईच्या संदर्भामध्ये अशा प्रकारचं कुठलंही स्टेटमेंट कुणीही केलेलं नाही.
मुंबईच्या संदर्भात नाही केलं.
नाही, असं आहे, प्रत्येक युनिटला आपला निर्णय करण्याची मुभा आहे.
मुंबईच्या युनिटचा हा निर्णय आहे की आम्ही महायुती म्हणून या ठिकाणी निवडणुकीला सामोरं जाऊ. तिकडे तिकडे जे जे युनिट्स असतील तुम्ही त्यांना विचारा त्यांच्याबद्दल, त्यांच्याबद्दल मी भाष्य करू शकत नाही. मी मुंबई भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून भाष्य करू शकतो आणि मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक आम्ही महायुती म्हणून सामोरं जाणार आहोत.
अशी देखील चर्चा आहे की ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांना जास्त जागा दिल्या जातील आणि मुंबईमध्ये त्यांना कमी जागा दिल्या जातील, तिथे भाजपचं जास्त सीट असतील.
हे बघा, ठाण्याच्या विषयामध्ये मी काही स्टेटमेंट किंवा काही भाष्य करणार नाही, कारण तो माझा विषय नाही. तुम्ही मला मुंबईबद्दल विचारा, मी मुंबईबद्दल तुम्हाला सांगू शकतो. मुंबईच्या महानगरपालिकेची निवडणूक शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपाईची महायुती एकत्रितपणे लढेल.
राहुल गांधी सातत्याने निवडणूक आयोगावरती आरोप करतायत. हे आरोप आता पुढे जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्यानंतर देखील होतील असं दिसतं एकंदरीत चित्र. ह्या गोष्टीला कसं सामोरं जाणार आणि हे आरोप होऊ नयेत म्हणून काय काळजी घेणार?
राहुल गांधींना असं वाटतं की त्यांचा एकदा फेक नरेटिव्ह चालला म्हणून दरवेळेला त्यांचा फेक नरेटिव्ह चालेल. संविधान खतरे में अशा प्रकारचा फेक नरेटिव्ह त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पसरवला, तो जनतेच्या लक्षात आला, म्हणून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने त्यांना जो प्रसाद द्यायचा होता तो दिलेला आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला मतं का नाही मिळाली किंवा आपला पराभव कशामुळे झाला याची कारण मीमांसा न करता रडीचा डाव खेळणं याच्यावरती ते फोकस करतायत. मला असं वाटतं की अशा अशा प्रकारे जर त्यांनी काही स्पोर्टिंग स्पिरिट दाखवलं नाही आणि अशा प्रकारे रडीचा डाव ते खेळत राहिले तर याच्यापेक्षा दयनीय अवस्था त्यांच्या पक्षाची भविष्यामध्ये ही जनता महाराष्ट्राची ही करणार आहे.
ई व्ही एम आणि इलेक्शन कमिशनवरती किंवा संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवरती जे काय आरोप होत आहेत, आणि हे आरोप आत्ताचे नाही आहेत, मागील बऱ्याच वर्षापासून होत आहेत. ह्या आरोपांना सामोरं जात असताना किंवा त्या आरोप ते आरोप होऊ नयेत म्हणून तुमची काय तयारी आहे बूथ लेवलला? जसं प्रत्येक जण म्हणजे मतदार यादी, म्हणजे राज ठाकरे यांनी देखील आपल्या कार्यकर्त्यांना नेत्यांना सांगितलंय की मतदार यादी तपासा, घोटाळे होऊ शकतात. मतदार यादीतले घोटाळे तुम्ही म्हणजे तुमच्याकडून काय व्हेरिफिकेशन काय केलंय का?
हे बघा, हे पूर्णपणे इलेक्शन कमिशनचं काम आहे. इलेक्शन कमिशन एक स्वायत्त संस्था आहे, एक इंडिपेंडंट एजन्सी आहे. इलेक्शन कमिशन आपलं जे काम आहे ते पार पाडेल. त्यांच्या कामामध्ये आम्ही किंवा दुसऱ्या अन्य कुणीही इंटरफिअर किंवा इंटरव्हिन करण्याची आवश्यकता नाही. इलेक्शन कमिशन एक इंडिपेंडंट आणि सक्षम संस्था आहे, त्यामुळे ते आपलं काम नीट करतील. कोणाचे काय आक्षेप असतील तर त्यांनी सांगितलं ना, तुमचे आक्षेप होते ते ॲफिडेव्हिट करा. ॲफिडेव्हिट का नाही करत? खरं जर तुम्हाला तुमच्या आरोपांवरती एवढा विश्वास आहे तर ॲफिडेव्हिट करा ना. ॲफिडेव्हिट करायचं नाही, नुसते प्रेसमध्ये स्टेटमेंट करायचे, खोटं पसरवायचं. याच्यामुळेच हे दूध का दूध पाणी का पाणी झालेलं आहे की खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय.
नाही, पण असं पण आहे की रा राहुल गांधी निवडणूक आयोगावरती आक्षेप घेत आहेत, आरोप करतायत आणि त्याची उत्तरं भाजपचे लोक देत आहेत.
त्याचं उत्तर इलेक्शन कमिशनच देत आहे.
आणि
देवेंद्र फडणवीस यांनी लेख लिहिलेले आहे, त्यानंतर अनुराग ठाकूर यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली.
नाही, कारण त्यांनी भाजपवर आरोप केले ना, मग भाजपवर जर आरोप केले तर आम्ही त्या ठिकाणी लेख लिहिले, आम्ही स्पष्टीकरण दिलं, मग इलेक्शन कमिशनने स्टेट स्पष्टीकरण दिलंय. आणि इलेक्शन कमिशननी जर सांगितलं की तुम्ही ॲफिडेव्हिट करा, तर तुम्ही ॲफिडेव्हिट का करत नाही, हा माझा सवाल आहे त्यांना. आणि त्यामुळे अशा प्रकारे खोटं बोलायचं, फेक नरेटिव्ह पसरवायचे, याच्या व्यतिरिक्त फेक नरेटिव्ह पसरवणे आणि मायनॉरिटीचं अपीजमेंट करणे याच्या व्यतिरिक्त त्यांनी काय केलंय तिसरं काम, हे मला दाखवा काँग्रेसचं किंवा राहुल गांधींचं. मी काही हरायला तयार आहे. फेक नरेटिव्ह पसरवायचा आणि मायनॉरिटीचं अपीजमेंट करायचं, अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर टायअप करायचं, देशाच्या विरोधात मध्ये काम करणाऱ्या शक्तींची हात मिळवायचे, हेच राहुल गांधींचं काम आहे.
बॅलेट पेपरवरती निवडणुका व्हाव्यात अशी एक मागणी सातत्याने होते. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका झाल्यानंतर तसा एक प्रयोग देखील करण्यात आला. माळशिरस तालुक्यामध्ये जो गावाचं नाव आता लक्षात नाही आहे, परंतु त्या गावामध्ये तसा प्रयोग झाला, त्याला देखील प्रशासनाने हे केले. काय प्रॉब्लेम आहे? बॅलेट पेपरवर एकदा होऊन जाऊ द्या निवडणूक.
असं आहे की माळशिरसमध्ये जे आपण माळशिरसमध्ये कोण जिंकलं? भाजप नाही जिंकली. त्या मतदारसंघामध्ये हा विरोधी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा आमदार जिंकून आला, तर तुम्ही अरे पण मग तुम्ही जिंकलात कसे?
बरोबर, राष्ट्रवादीचे हा त्यांनी पण आरोप, त्यांनी पण आक्षेप घेतले.
मग तुम्ही जिंकलात कसे? जर तुमचा आरोप आहे किंवा याच्यामध्ये जर काही गैर हे झालेलं आहे, मग तुम्ही जिंकलात कसे? अच्छा, मी काय म्हणतो तुम्हाला की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमच्या ह्याच्यामध्ये ह्यांना एकतीस जागा मिळाल्या, आम्हाला सतरा जागा मिळाल्या, मग त्याच्यात काय? मग तेव्हा पण झोल होता. असं आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा जिंकता त्यावेळेला ईव्हीएम बरोबर असतं, तुम्ही जेव्हा हरता त्यावेळेला ईव्हीएम मध्ये गोची असते. असं कसं? अच्छा, लोकसभेची निवडणूक ही आमच्याकरता प्रतिष्ठेची निवडणूक होती, मोठी निवडणूक होती. त्या निवडणुकीमध्ये आम्हाला लो महाराष्ट्रात कमी जागा मिळाल्या ना, त्यांना एकतीस मिळाल्या, आम्हाला सतरा मिळाल्या. मग त्याच्या त्यावेळेला पण ईव्हीएम टॅम्पर केलं होतं, मॅनेज केलं होतं. आणि त्यामुळे हे अशा प्रकारचे खोटे जे आरोप आहे, अनेक राज्यांमध्ये काँग्रेस जिंकली, अनेक राज्यांमध्ये भाजप हरली, मग तेव्हा काय ईव्हीएम मॅनेज केलं होतं? मग जेव्हा भाजप जिंकते तेव्हा ईव्हीएम मॅनेज होतं आणि भाजप हरते त्यावेळेला ईव्हीएम चांगलं असतं. आणि याच्यावरती जे कोणी काँग्रेसचे नेते बोलताय, मग ते कसे जिंकले? राहुल गांधी स्वतः कसे जिंकले? मग तेव्हा ईव्हीएम त्यांनी मॅनेज केलं होतं, त्यांनी टॅम्पर केलं होतं का? हा माझा सवाल आहे त्यांना. आणि त्यामुळे अशा प्रकारचे खोटे नाटे आरोप करायचे, काहीतरी फेक नरेटिव्ह पसर, असं आहे. या देशाची जनता फार सुजाण आहे आणि हे जे खोटं पसरवतायत ना, यांना मुंहतोड जवाब या देशाची जनता येणाऱ्या निवडणुकीमध्ये देणार आहे. हे बघा तुम्ही.
एक दोन प्रश्न या निवडणुकी म्हणजे निवडणूक आयोग असेल किंवा जे काही आरोप होत आहेत त्या संदर्भातले. तुम्ही म्हणतात हरतात तेव्हा काँग्रेस आरोप करता, हा त्यांचा रडीचा डाव आहे. दोन हजार नऊमध्ये ज्यावेळी भाजप चा पराभव झाला होता लोकसभा इलेक्शनमध्ये, त्यावेळी लालकृष्ण अडवाणी असतील, त्यानंतर जी व्ही एल नरसिंहाराव जे आपले भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत, राज्यसभेचे खासदार आहेत सुब्रमण्यम स्वामी, यांनी आरोप केले होते, ते कोर्टात गेले होते त्यावेळी. मग त्या त्या लोकांना तुम्ही काय म्हणता, तो पण रडीचा डाव होता का भाजपचा?
नाही बघा, त्यावेळेला काय केलं होतं, आता माझा तुमच्याच उदाहरणाला घेऊन माझा तुम्हाला सवाल आहे. आता दोन हजार नऊच्या निवडणुका तुम्ही कशा जिंकलात? मग त्यावेळेला काय ईव्हीएम तुम्ही मॅनेज केले होते का?
त्यावेळी हरल्यानंतर भाजपने आरोप केले होते ना, आणि मोठ्या नेत्यांनी आरोप केले होते,
केले असतील आरोप त्यावेळेला.
तो रडीचा डाव होता का?
हे बघा, असं आहे की माझं काय म्हणणं आहे, आता तुम्ही भाजपबद्दल विचारत नाही, तुम्ही आता काँग्रेसबद्दल विचारताय. आणि त्यामुळे दोन हजार नऊ मध्ये ज्या वेळेला काँग्रेस जिंकली आणि दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ चौदाच्या मध्ये जेवढ्या राज्यांमध्ये काँग्रेस जिंकली, मग मग त्यावेळेला ईव्हीएम टॅम्पर, मी तुम्हाला विचारतोय ना, तुम्ही मला विचारताय ना, तसं मी तुम्हाला, मग त्याच्यामध्ये ईव्हीएम टॅम्पर केले होते का? अमेठी इलेक्शनमध्ये ईव्हीएम टॅम्पर केले होते का? काँग्रेसचे नव्याण्णव जिंकून आले, मग ते नव्याण्णव लोक काय टॅम्पर करून जिंकले होते का? मग हा माझा प्रश्न आहे ना, त्या प्रश्नाचं उत्तर द्या ना मग तुम्ही. असं आहे, त्यामुळे ज्या वेळेला जिंकतो माणूस त्यावेळेला सगळं चांगलं असतं आणि ज्या वेळेला हरतो त्यावेळेला चांगलं नसतं. हा रडीचा डाव आहे. आणि त्यामुळे आणि याच्यावरती तुम्हाला जर चॅलेंज करायचं असेल तर ॲफिडेव्हिट करा. काय ॲफिडेव्हिट करत नाही तुम्ही कोर्टामध्ये सांगितल्याप्रमाणे? करा ना ॲफिडेव्हिट, तुमच्यात हिंमत असेल तर. ते तुम्हाला करायचं नाहीये, कारण तुम्हाला आतून माहिती आहे की तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही फेक नरेटिव्ह पसरवताय, तुम्ही या देशाच्या विरोधामध्ये काम करणाऱ्या शक्तींबरोबर हात मिळवणी केली आहे, तुम्ही अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर हात मिळवणी केली आहे आणि त्यामुळे तुम्ही देशाच्या हितामध्ये नाही, तुम्ही देशाच्या विरोधात काम करताय, अँटी सोशल एलिमेंट्स बरोबर काम करताय, अँटी नॅशनल एलिमेंट्स बरोबर काम करताय. आणि अशा प्रकारे अँटी नॅशनल स्टँड घेणाऱ्यांना जनता कदापि माफ करणार नाही.
सुब्रमण्यम स्वामींनी दोन हजार नऊ नंतर केस टाकली सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टाने ईव्हीएमच्या विरोधामध्ये एक निकाल दिलेला आहे. तो निकाल पण कदाचित तुम्ही वाचला असेल, नसेल मी तुम्हाला पाठवून देईल. त्या निकालामध्ये सुप्रीम कोर्ट असं म्हणतंय की ईव्हीएमने फक्त केवळ ईव्हीएमने free fair and transparent election होऊ शकत नाही, असं सुप्रीम कोर्टाचं दोन हजार तेराचं जजमेंट आहे. मग कसं म्हणता येईल की काँग्रेस असो किंवा भाजप असो, दोघांनीही इलेक्शन किंवा ईव्हीएम मध्ये टॅम्पर करूनच इलेक्शन जिंकलेले आहेत असाच आरोप आहे. आणि हे सुब्रमण्यम स्वामी यांनी दोन हजार नऊ नंतर सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवलं.
सुप्रीम कोर्टाने जे सांगितलं याची दखल इलेक्शन कमिशन घेईल आणि त्यानुसार इलेक्शन कमिशनला जी कारवाई करायची ती इलेक्शन कमिशन करेल ना. हे मी कसे सांगणार याच्यावरती उत्तर? त्यामुळे election commission as per the rule of law, due process of लॉच्या नुसार जी काही कारवाई असेल ती कारवाई करेल त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार. याच्यामध्ये मला काही वेगळं भाष्य करण्याची आवश्यकता नाही.
बरं, बॅक टू आपला जो मूळ विषय होता, मुंबई महानगरपालिका इलेक्शन. मुंबईमध्ये वेगवेगळ्या जे विभाग आहेत, वेगवेगळी लोकं राहतात, वेगवेगळ्या समाजाचे, जातीचे, धर्माचे लोक राहतात, त्यांच्या वेगवेगळ्या समस्या आहेत. कोळी बांधवांच्या वेगळ्या समस्या आहेत. काल परवा आम्ही दहिसरमध्ये गेलो, तिथे बिल्डिंगला आग लागली होती सात सप्टेंबरला. अजूनपर्यंत त्या बिल्डिंगमध्ये लाईट नाही आहे. वीस एक दिवस, वीसपेक्षा जास्त दिवस झालेले आहेत. तेवीस माळ्याची बिल्डिंग आहे, सतराव्या माळ्यापर्यंत लोक राहतात.
बिल्डरने हात वर केलेले आहेत, बिल्डरकडे ओसी नाही असं लोकांचं म्हणणं आहे. मनीषा चौधरी तिथे स्थानिक आमदार आहेत. काय त्यांना का न्याय मिळत नाही या लोकांना? कोळी बांधवांचा एस आर एच्या प्रकल्पामध्ये त्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यांचे जे मच्छी सुकवण्याच्या जागा होत्या त्या एस आर एच्या प्रकल्पामध्ये गेलेल्या आहेत.
बघा, कुठलीही कोळीवाडा आणि गावठणची जागा ही एस आर ए मध्ये जाणार नाही, पहिला मुद्दा असा आहे.
गेली असा आरोप आहे त्यांचा.
गेली असेल तर त्याची चौकशी होईल. सीमा एस कोळीवाडा आणि गावठाणांचं सीमांकनाची प्रक्रिया जवळपास पूर्ण झालेली आहे. जर त्याच्यामध्ये काही उर्वरित असेल तर त्याचंही सीमांकन केलं जाईल. युडीच्या मार्फत कोळीवाडा आणि गावठणच्या स्पेशल डी सी आर तयार करण्याची प्रक्रिया सुरू आहे. याच्या पुढे कोळीवाडा आणि गावठणचा डी सी आर आल्याच्या नंतर त्या डी सी आर नुसारच कोळीवाडे आणि गावठाणांचा विकास होईल. कुठल्याही एस आर एच्या कलमाच्या अंतर्गत कोळीवाडा आणि गावठणचा विकास होणार नाही म्हणजे नाही.
दहिसरचं जे प्रकरण आहे त्या प्रकरणावर
दहिसरचं एक स्पेसिफिक प्रकरण तुम्ही विचारताय, त्या प्रकरणामध्ये त्या प्रकरणामध्ये असं आहे की ओसी नसलेल्या इमारतींचा एक खूप मोठा प्रश्न या मुंबई शहरामध्ये आहे.
का तिथे जाऊन आलोय आम्ही, तिथे माहिती घेतली.
त्याकरता आम्ही गोपाळ शेट्टींच्या नेतृत्वामध्ये एक कमिटी नेमली होती. त्या कमिटीने त्याचा सखोल अभ्यास केला. त्यामध्ये आपले मोठे सगळे लॉयर्स आणि आर्किटेक्ट्स त्या कमिटीमध्ये होते. त्यांनी आपले फाइंडिंग्स हे युडीच्या डिपार्टमेंटच्या समोर ठेवलेले आहेत. लवकरच मुंबईमध्ये ओसली नसलेल्या इमारतींकरता एक पॉलिसी महाराष्ट्र शासनातर्फे राबवण्यात येणार आहे. ती पॉलिसी आणण्यात येणार आहे, जेणेकरून ओसी नसलेल्या इमारतींना कशा प्रकारे रिलीफ देता येईल याच्यावरती त्याच्यामध्ये एकदम स्ट्रक्चर्ड आणि सायंटिफिक अशा प्रकारचं सोल्युशन त्यामध्ये देण्यात येईल.
कबूतर खाण्याचा जो विषय होता त्यावरून असे आरोप आपल्यावरती झाले की आपण मुंबईमध्ये मराठी अमराठी असा वाद निर्माण करून मतांचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न करत आहात. मंगलप्रसाद लोढा मंगलप्रभात लोढा जे आहेत ते आपले स्थानिक आमदार आहेत, मुंबई जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून हे सगळं केलं जातं.
हे मतांचं ध्रुवीकरण आम्ही नाही करू पाहत आहे, हे मतांचं ध्रुवीकरण उद्धव ठाकरे करू पाहत आहेत, हे तुम्हाला मी सांगतो, आणि इतर लोक करू पाहत आहेत. कबूतर खाण्याचा सब्जेक्ट हा प्युअरली मेडिकल आणि एन्व्हायरमेंटल सब्जेक्ट आहे. कबूतर सुद्धा या इकोसिस्टम मधला एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम आहे. त्यांना खाद्य मिळालं पाहिजे, त्यांना खाद्य हे मानवाने दिलं पाहिजे. परंतु त्यां
मानवाने का दिलं पाहिजे? कारण कावळे आहेत, चिमणे आहेत, वेगवेगळे पशुपक्षी आहेत, तर ते आपापल्या पद्धतीने शोधतात. कबुतरांनाच का वेगळं दिलं पाहिजे? तेही शोधतील.
असं आहे की तुम्ही मला प्रश्न विचारलाय तर मला त्या प्रश्नाचं पूर्ण उत्तर देऊ द्या ना.
बरं, हा ठीक.
हा, आणि नंतर तुम्ही परत प्रतिप्रश्न विचारू शकता मला.
बर बर
तुम्ही जर कुठला एजेंडा घेऊन आला असाल तर गोष्ट वेगळी आहे, परंतु परंतु मला तुम्ही प्रश्न विचारला तर मला त्याचं पूर्ण उत्तर देऊ द्या. असं आहे की कबूतर जो आहे तो एक मेडिकल आणि एन्व्हायरमेंटल सब्जेक्ट आहे.
कबूतर या जगातला एक लिव्हिंग ऑर्गॅनिझम असल्यामुळे त्याला खाद्य मिळालं पाहिजे, त्याला खाद्य दिलं पाहिजे, हे आमची भावना आहे. नुसतं कबुतरालाच नाही, इतर प्राणी पक्ष्यांना सुद्धा जे ॲनिमल लवर किंवा बर्ड लवर असतात ते त्यांना खाद्य देत असतात, पहिला मुद्दा. परंतु कबुतराला खाद्य देताना मानवाला त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, मेडिकल प्रॉब्लेम्स होऊ नयेत. आणि त्यामुळे कबूतरखाने जे आहेत जे वर्षानुवर्षापासूनचे आहेत, आता नाही आले ना, मग कावळा खाने का नव्हते, चिमणी खाने का नव्हते, हा प्रश्न तुम्ही विचारू शकता, पण याचं उत्तर मी नाही देऊ शकत तुम्हाला. पण हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा, कारण तुम्ही आता मला प्रतिप्रश्न केलात ना, म्हणून तुम्ही स्वतःला हा प्रश्न विचारा. आणि त्यामुळे हे कबूतरखाने वर्षानुवर्षापासूनचे आहेत, परंतु रिसेंट मेडिकल स्टडीजमध्ये त्याच्यामुळे मानवाला त्रास होताना दिसून आलेला आहे. आणि त्यामुळे आमची अशी भूमिका आहे की कबूतरखाने जे असतात ते नॉन रेसिडेन्शियल एरियाजमध्ये स्थापन केले गेले पाहिजेत. जोपर्यंत नॉन रेसिडेन्शियल एरियाजमध्ये कबूतरखाने स्थापन केले जाऊ शकत नाहीत तोपर्यंत सिक्स ए एम सकाळी सहा ते सकाळी आठ वाजेपर्यंत दोन तास त्यांना कंट्रोल्ड फीडिंग हे केलं गेलं पाहिजे. आणि सगळे कबूतरखाने हे नॉन रेसिडेन्शियल एरियामध्ये शिफ्ट करायला पाहिजेत, जेणेकरून कबुतरांनाही त्यांचं खाद्य मिळेल आणि ते खाद्य मिळत असताना मानवाला त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. त्यामुळे it is purely a medical and environmental subject. परंतु महानगरपालिकेची निवडणूक असल्यामुळे एक वेगळ्या प्रकारचं राजकारण त्याच्यातून क्रिएट केलं जात आहे. कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या आधी कुठल्याही मुद्द्याला मराठी आणि अमराठी टर्न द्यायचा अशा प्रकारचं काही लोकांनी मला असं वाटतं की निर्णयच केलेला आहे आणि त्याप्रमाणे ते राजकारण करतायत. आणि समजा हा मुद्दा जर महापालिकेच्या निवडणुकीनंतर आला असता तर एवढा मोठा झालाच नसता. त्यामुळे काही लोक प्रत्येक मुद्द्याला मराठी अमराठी वादाचा वादाचं वळण देत आहेत. परंतु मी तुम्हाला सांगतो, या मुंबई शहरातला मराठी माणूस हा फार सुजाण आहे. या मराठी माणसाला चांगलं माहिती आहे की या मराठी माणसाकरता गेल्या अकरा वर्षामध्ये कोणी काम केलं, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कोणी प्राप्त करून दिला आणि मराठी माणसाच्या नावावरती निवडणुका लढून या मुंबई शहराचा कोपरान कोपरा कोणी विकून खाल्ला हे मराठी माणसाला चांगलं माहिती आहे. आणि त्यामुळे यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मराठी माणूस आपली जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला, केंद्राने दिला, नरेंद्र मोदी सरकारने दिला, तुमचं म्हणणं बरोबर आहे. परंतु नंतर जे आरोप झाले हिंदी सक्तीचे, त्यावरून देखील मोठा वाद झाला. हिंदी सक्तीवरून मग जर अभिजात भाषेचा दर्जा दिलाय मग तुम्हाला हिंदी सक्ती करण्याची मुभा मिळते का, असा एक आरोप होतो.
असं आहे, जे आज हे आरोप करतायत त्यांची मुलं फ्रेंच आणि जर्मन शिकली शाळेमध्ये, मुलं त्यांची शिकणार फ्रेंच आणि जर्मन आणि हिंदीला विरोध करणार.
तुम्ही मध्यमवर्गीय मराठी माणसाला सांगणार मराठी शाळेत जा, तुमच्या पोरांना तुम्ही बॉम्बे स्कॉटिशमध्ये टाकणार. त्यामुळे हा जो दुटप्पीपणा आहे ना काही लोकांचा, हा दुटप्पीपणा सुद्धा जनतेच्या समोर आलेला आहे. हिंदी, फ्रेंच चालेल, जर्मन चालेल, पण हिंदीला तुमचा सक्त विरोध आहे. अशा प्रकारचं इंग्रजी पण चालतं, अशा प्रकारचं हे जे दुटप्पी राजकारण काही लोक करतायत.
इंग्रजी पण चालेल.
आणि हिंदी सक्तीचा कुठलाही आमचा विषय नाही, पाचवीपर्यंत हिंदी भाषेला सक्ती केली जाणार नाही. याच्यामध्ये मुद्दा एवढाच होता की तिसरी भाषा कुठली तरी शिकवायची. कुठल्या भाषेचे सर्वात जास्त शिक्षक उपलब्ध असतील ते हिंदीचे असतील, तेवढाच मुद्दा होता.
म्हणजे बाहेरून बाहेरून जे आलेले लोक आहेत त्यांचं सेटलमेंट करायचं
बाकी दुसरा बाहेरून आले म्हणजे ते काय या भारताचे नागरिक नाहीत का? भारताचे नागरिकच आहेत ना, पाकिस्तानहून नाही आलेत ना ते. त्यामुळे तुम्ही असं कसं म्हणता की बाहेरून आलेले लोक आहेत? हे बघा, या मुंबई शहरामध्ये या मुंबई शहरामध्ये राहणारा कुणीही असेल, तो या देशाच्या कुठल्याही प्रांतातून कानाकोपऱ्यातून आला असेल, तो वर्षानुवर्षापासून मुंबई शहरामध्ये राहतो, मराठी भाषा बोलतो, तर तो मराठीच आहे असं इकडचा मराठी माणूस समजतो.
म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून आले.
पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, मराठी माणसाचं हृदय हे समुद्रा इतकं अथांग आणि आभाळा इतकं मोठं आहे. हे मारामारी आणि कुट्या कुट्या करून या मराठी माणसाचं नाव देशभरात नाही जगभरामध्ये बदनाम करण्याचं पाप हे आपल्या राजकारणासाठी करत आहेत आणि यांच्या या पापाला मराठी माणूस अजिबात क्षमा करणार.
तुम्ही असंही म्हणालात की एक शेवटचा प्रश्न, एक दोनच प्रश्न दोनच प्रश्न. तुम्ही असं म्हणालात की मुंबईचा कोपरान कोपरा ज्यांनी विकून खाल्ला, परंतु ज्यांनी विकून खाल्ला असा तुम्ही आरोप करत आहात त्यांच्यासोबतच तुमची युती होती काही वर्ष, बरीच वर्ष.
पंचवीस वर्ष मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचा स्टँडिंग कमिटी चेअरमन कधीच नव्हता, भारतीय जनता पार्टीचा महापौर कधीच नव्हता, पंचवीसशे पंचवीस वर्ष उद्धव ठाकरेंचाच होता. आणि त्यामुळे तुम्ही हे जे म्हणताय, आम्ही तशा अर्थे सत्तेमध्ये कधी नव्हतो. मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटी चेअरमन, महापौर आणि म्युनिसिपल कमिशनर हे तीन मेन की पोझिशन्स असतात. प्रत्येक प्रस्ताव हा स्टँडिंग कमिटीमध्ये पास होतो, तो त्यानंतर हाऊसमध्ये येतो, हाऊसचा प्रिसाइडिंग ऑफिसर महापौर असतो आणि नंतर ती फाईल सहीसाठी म्युनिसिपल कमिशनरकडे जाते. या तिन्ही पोस्टवरती भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कधीच नव्हता आणि हेच लोक डॉमिनंट पार्टनर हे महानगरपालिकेमध्ये होते, हेच महानगरपालिका चालवायचे, महानगरपालिका यांचा श्वास होता आणि त्यामुळे महानगरपालिकेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराला सुद्धा हेच लोक कारणीभूत आहेत.
एक शेवटचा प्रश्न, मुंबई महानगरपालिकेची तयारी भाजपकडून कशी चालू आहे? निवडणूक म्हणजे जी उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांच्या काही जसे इंटरव्ह्यूज वगैरे होतात किंवा किंवा त्यांची काही पडताळणी होते, अशा पद्धतीची काय तयारी सुरू आहे का?
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये कंटिन्युअस मॉनिटरिंगची प्रोसेस असते, त्यामुळे काही निवडणुका आहे म्हणून बीजेपी मॉनिटरिंग करते असं नाहीये.
म्हणून ते करायचं.
आमच्याकडे continuous performance audit, performance analysis केलं जातं. कुठला कार्यकर्ता खाली किती लोकप्रिय आहे, किती काम करतो, किती जनतेची सेवा करतो, कुठला लोकप्रतिनिधी खाली किती काम करतो, किती जनतेची सेवा करतो, याचं कंटिन्युअस सुपरविजन मॉनिटरिंगची सिस्टम आमच्या बीजेपीमध्ये आहे. आणि त्यामुळे लोकल सेंटिमेंट काय आहे, तिकडच्या स्थानिक जनतेच्या भावना काय आहेत, तिकडची स्थानिक जनता कोणाला पसंत करते, तिकडच्या स्थानिक जनतेची निवड आणि पसंत काय आहे, हे लक्षामध्ये ठेवून भारतीय जनता पार्टी आपला निर्णय करत असते.
धन्यवाद सर मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल आणि खूप सविस्तर वेळ दिला. काही प्रश्न कदाचित खटकले असतील, परंतु तरीही तुम्ही धैर्याने ती उत्तरं दिली, त्याबद्दल तुमचं खरंच मनपूर्वक आभार. Thank you.
धन्यवाद.